नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख पंचवीस जानेवारी, पंचवीस जानेवारी महत्वाचे आपण वीस प्रश्न पाहतोय, जो प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. मित्रांनो, आजचा दिवस आहे पंचवीस जानेवारी, राष्ट्रीय मतदार दिन आणि भारतीय पर्यटन दिन. मित्रांनो, लक्षात ठेवा, नॅशनल वोटर डे आणि नॅशनल टुरिझम डे म्हणून आपण आजचा दिवस आपण साजरा करत असतो. आजचा पहिला प्रश्न, प्रोजेक्ट स्टार गेट कोणत्या देशाने कृत्रिम बुद्धिमत्ता पायाभूत सुविधा मजबूत करण्याची घोषणा केली आहे? तर तो देश आहे मित्रांनो अमेरिका सारखा देश आहे. अमेरिकाने प्रोजेक्ट स्टार गेट नावाचा कृत्रिम बुद्धिमत्ता पायाभूत सुविधा सुरू करण्याची घोषणा केलेली आहे. अमेरिकेचे प्रोजेक्ट स्टार गेट घोषणा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी कृत्रिम बुद्धिमत्ता पायाभूत सुविधा मजबूत करण्यासाठी प्रोजेक्ट स्टार गेट नावाची घोषणा केली आहे. या प्रकल्पासाठी पाचशे अब्ज डॉलरची गुंतवणूक केली जाईल आणि एक लाखाहून अधिक लोकांना रोजगार देण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. प्रोजेक्ट स्टार गेट मित्रा मित्रांनो अमेरिकेने केलेलं आहे. दुसरा प्रश्न, भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोने नवीन संचार उपग्रह टिंबटिंब यशस्वी प्रक्षेपण केले, जो भारताच्या दूरसंचार क्षेत्रासाठी महत्वपूर्ण ठरणार आहे. तर उत्तर आहे जी सॅट एकतीस. ठीक आहे, जी सॅट एकतीस लक्षात ठेवा. जी सॅट एकतीस उपग्रह मुख्यतः दूरसंचार सेवा, इंटरनेट कनेक्टिव्हिटी, टीव्ही प्रसारण, हवामान अंदाज, समुद्री नेव्हिगेशन मजबूत करण्यासाठी डिझाईन करण्यात आले आहे. हा उपग्रह विविध उद्योगांमध्ये डिजिटल क्रांती चालना देईल. तांत्रिक वैशिष्ट्य काय मित्रांनो, की जिओ स्टेशनरी उपग्रह आहे, जो पृथ्वीच्या एका विशिष्ट बिंदूवर स्थिर राहतो. ठीक आहे, उपग्रहामध्ये अत्याधुनिक उपकरणे लक्षात ठेवा असून ते डेटा ट्रान्समिशनसाठी उच्च गतीचे काम करेल. ठीक आहे, आणखी एक पॉईंट आहे मित्रांनो याच्यामध्ये थोडासा महत्वाचा उपाययोजना काय आहे की देशातील दुर्गम भागात इंटरनेट डिजिटल सेवा पोहोचण्यासाठी उपग्रहाची मदत होणार आहे. हा एक पॉईंट आहे. वाणिज्य आणि संरक्षण क्षेत्रासाठी खूप मदत होणार आहे. आणि प्रक्षेपण स्थान काय, उपग्रहाचे प्रक्षेपण स्थान फ्रेंच गायाना येथील एरियन पाच रॉकेटद्वारे करण्यात आले आहे. मित्रांनो, हा सुद्धा पॉईंट आहे. म्हणजे जी एस एल व्ही एकतीस जे आहे ते कुठून झाले, फ्रेंच गयाना येथून एरियन पाच रॉकेटद्वारे ते प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे. लक्षात ठेवा, ते प्रक्षेपित करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, आणि इस्रोने आंतरराष्ट्रीय, लक्षात ठेवा, इस्रोने आंतरराष्ट्रीय सहकार्याद्वारे या प्रकल्पाची अंमलबजावणी केलेली आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्रांनो आवश्यक आहे. ठीक आहे, पुढे जाऊया आपण नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, लक्षात ठेवा. अजून पॉइंट आहे, देशातील डिजिटल इंडिया मोहिमेला गती मिळेल, ग्रामीण दुर्गम भागामध्ये दूरसंचार सेवा पोहोचणे सोपे होईल, देशाचा डिजिटल ट्रान्स इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुधारणा होईल आणि जी सॅट एकतीस इस्रोच्या यशस्वी प्रक्षेपण मालिकेतील आणखी एक महत्वपूर्ण पाऊल आहे, जे भारताला जागतिक अंतराळ संशोधन क्षेत्रात अधिक बलवान बनव बनवलेलं आहे. ठीक आहे, तिसरा प्रश्न, पॅरा ॲथलेट यांना उत्कृष्टसाठी राज्यपाल पुरस्कार प्रदान करण्यात आला. तर त्यांचं नाव आहे जीवनजी दीप्ती यांना हा उत्कृष्ट राज्यपाल पुरस्कार मिळालेला आहे. अर्जुन पुरस्कार विजेते जीवनजी दीप्ती आहेत. दिव्यजन कल्याण क्षेत्र अरिकापुडी रघु, बघा म्हणजे राज्यपाल पुरस्कार पॅराथलेटसाठी यांना मिळालाय. आणि दिव्यजन कल्याण क्षेत्रात मित्रांनो कोणाला मिळालाय? आरके पुडी रघु. सांस्कृतिक क्षेत्रात मित्रांनो पी व्ही कृष्ण भारती आणि एफ एम पांडू आणि रंगाराव संयुक्तपणे मिळाले, लक्षात ठेवा, यम पांडू आणि रंगाराव. पर्यावरण क्षेत्रात मित्रांनो दुर्शला सत्यनारायण यांना मिळालेला आहे. ठीक आहे, राज्यपाल पुरस्कार म्हटलं तर तो पॅराथलेटसाठी जीवनजी दीप्ती आणि दिव्यजन कला क्षेत्रात अरिकापुडी रघु, सांस्कृतिक क्षेत्रात पी व्ही कृष्ण भारती आणि एम पाडू रंग एम पाडू रंगाराव असं आहे, संयुक्तपणे दोघांना मिळाले, लक्षात ठेवा. आणि पर्यावरण क्षेत्रात दुर्शला सत्यनारायण यांना मिळालेला आहे. चौथा प्रश्न, सरला एव्ही एव्हिएशनने अनावरण केलेल्या भारतातील पहिल्या ई होटल एअर टॅक्सीचे नाव काय आहे? तर उत्तर आहे मित्रांनो याचं नाव शून्य असं नाव ठेवलेलं आहे. पहिली एअर टॅक्सी ऍक्च्युली पाहायला गेलं तर पहिली एअर टॅक्सी दोन हजार अठ्ठावीस पण बनेल, ते पण बंगळुरूमध्ये पहिल्यांदा लॉन्च होईल. त्याच्यानंतर मुंबई, दिल्ली, पुणे सारख्या इतर शहरामध्ये ती सेवा सुरू करण्याची योजना आहे. आता बघा, एअर टॅक्सी म्हटलं आपल्याला काय होतं, बाबा टॅक्सीच असेल, पण ती टॅक्सी नाही मित्रांनो. तिचा ताशी वेग दोनशे पन्नास किलोमीटर आहे आणि कमीत कमी एका टॅक्सीमध्ये लक्षात ठेवा कमीत कमी सहा लोक बसू शकतात, लक्षात ठेवा, जेणेकरून सहाशे ऐंशी के जी पर्यंत ते व्यक्ती बसू शकतात. आणि एअर टॅक्सी म्हणजे ॲज अ एक हेलिकॉप्टर सारखं असणारे मित्रांनो, जेणेकरून की बाबा आता शहरामध्ये गर्दी खूप असते आणि ती गर्दी कमी करायची असेल, लोक जास्तीत जास्त वाहन वापरतात, त्यामुळे काय होतं, पर्यावरण दूषित होतं. आणि ह्या एअर टॅक्सी आल्या तर काय होईल मित्रांनो, पर्यावरणाला काय होईल, शून्य होऊन जाईल आणि ज्याचा फायदा आपल्याला होईल, लक्षात ठेवा. म्हणून नाव काय पडले, शून्य असं पडलेलं आहे. पाचवा प्रश्न, हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ व सुंदर बस स्थानक अभियान कुठे राबवणार आहे? तर ते कुर्ला नेहरू नगरमध्ये राबवणार आहे, लक्षात ठेवा, कुर्ला नेहरू नगरमध्ये राबवणार राबवले जाणार आहे. कुर्ला नेहरू नगर हे बस स्टॉप आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, जिथून मोठमोठ्या मोठ्या मोठा आहे तरी पण ते, आणि तिथून काय जातात, बसेस जातात, गावगावच्या बसेस जातात, तिथे हा प्रोग्राम सुरू करण्याचा उद्देश त्यांनी आखलेला आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं मित्र हो आवश्यक आहे. ठीक आहे, हा M M R T C करणार स्वच्छ आणि सुंदर बस स्थानक अभियान. महाराष्ट्र राज्य महामार्ग परिवहन महामंडळ राज्यातील बस स्थानकावर स्वच्छतेला चालना देण्यासाठी वर्षभर चालणारी मोहीम राबवणार आहे. महाराष्ट्राचे पर-, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी ही घोषणा केली. कुर्ला नेहरू नगर बस स्थानकावर हिंदू हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्वच्छ सुंदर बस स्थानक अभियान राबवण्यात येणार आहे. ठीक आहे, नेक्स्ट सहावा प्रश्न, युरो ड्रोन कार्यक्रम किती देशांचा राष्ट्रीय उपक्रम आहे? मित्र हो, पहिला गेला तर चार देशांचा राष्ट्रीय क्रम आहे. याच्यामध्ये भारत निरीक्षक निरीक्षक राष्ट्र म्हणून घोषित केला आहे. आणि खासियत काय, जपान नंतर आशिया पॅसिफिक मधला भारत हा दुसराच देश आहे, लक्षात ठेवा. सेकंड नंबर आहे. फर्स्ट जपान होता, दुसरा कोण आहे आता सध्या कोण आहे? भारत देश आहे. युरोडन कार्यक्रम हा फ्रान्स आहे, जर्मनी आहे, स्पेन आहे, इटलीचा समावेश असलेला चार राष्ट्रीय उपक्रम आहे. चार देशांचा हा राष्ट्रीय उपक्रम आहे, त्याच्यामध्ये भारताला निरीक्षक राष्ट्र म्हणून बोलवलेलं आहे. पहिला कोण गेला आतापर्यंत? जपान गेलाय. नेक्स्ट सातवा, भारतीय लघुपटला टिंबटिंब लाईव्ह ऍक्शन शॉर्ट मधील पंचवीसच्या ऑस्करसाठी नामांकन मिळाले आहे. तर कोणता आहे मित्रांनो, तर लक्षात ठेवा तो कोणता पिक्चर आहे असा प्रश्न विचारला आपल्याला, खूप इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवा. त्या पिक्चरचं नाव अनुजा आहे, लक्षात ठेवा. अनुजा या लाईव्ह ऍक्शन शॉर्ट लघुपटासाठी ऑस्करसाठी नामांकन मिळालेले आहे. ॲडम जे ग्रेवेज आणि सुचित्रा मट्टाई यांनी दिग्दर्शित केलेलं आहे. गुनीत मोंगा, प्रियंका चोप्रा, मिंडी कलिंग या चित्रपटात आलेले आहेत. दोन बहिणी त्यांच्या बंधाच्या जीवन बदलणाऱ्या परीक्षेला सामोरे जात आहेत. आणि लक्षात ठेवा अन्य नामांकित कोण कोण आहे? A Alien, The Last Ranger, I Am Not a Robot, The Man Who Could Not Remain Silent हे अन्य नामांकित असलेले चित्रपट. त्यात भारतीय लघुपट कोणता आहे? अनुजा आहे. ठीक आहे. आठवा प्रश्न मित्रांनो लक्षात ठेवा, टिंबटिंब फिक्की फ्रेम्सच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम करणार आहे. तर उत्तर आहे आयुष्यमान खुराना काम करणार आहे. आयुष्यमान खुराना फिक्की फ्रेमसाठी पहिले ब्रँड अँबॅसेडर नियुक्त करण्यात आले. बधाई हो, अंधाधून, आर्टिकल फिफ्टीन या उत्कृष्ट भूमिकेसाठी ते ओळखले जातात. फिक्की फ्रेमच्या रौप्य महोत्सवी वर्षातील सन्मानाबद्दल ते कृतज्ञता व्यक्त करतात. चंदीगड ते मुंबई प्रवासाचे श्रेय त्यांच्या कारकिर्दीला आकार देतो आणि भारताच्या पॉप कल्चर टेपस्ट्रीममध्ये ते त्यांच्या चित्रपटाच्या योगदानावर भर दिले जाते. ठीक आहे. नववा प्रश्न, गुकेश भारताचा अव्वल बुद्धिबळपटू बनला, जागतिक जागतिक स्तरावर तो कितव्या क्रमांकावर आहे? मित्रांनो तो सध्या चौथ्या क्रमांकावर जागतिक स्तरावर आहे. माइलस्टोन अचिव्हमेंट डी गुकेश अठरा वय अठरा अर्जुन एरिगाईसीला मागे टाकत फाईट क्रमावारीत चौथे स्थान मिळवून सर्वोच्च क्रम क्रमांकाचा भारतीय बुद्धिबळपटू बनला. की टू टुर्नामेंट टाटा स्टील टुर्नामेंटमध्ये विन्सेंट किमवर विरुद्धच्या विजयानंतर ही कामगिरी केली. वर्तमान रेटिंग त्याच्या गुकेशकडे सत्तावीस चौऱ्याऐंशी गुण आहेत, तर एरिगेसीकडे सत्तावीस सत्तावीस एकोणऐंशी पॉईंट पाच आहे. तो सध्या पाचव्या स्थानावर आहे आणि आपले डी गुकेश हे चौथ्या स्थानावर आहेत. दहावा प्रश्न मित्रांनो, ज्यांना नुकताच सुभाषचंद्र बोस आपडा या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मित्रांनो, सुभाषचंद्र बोस यांना नुकताच नावाने एक पुरस्कार मित्रांनो जाहीर झाला आहे, लक्षात ठेवा. बघा, पॉइंट खूप महत्वाचा हा सुद्धा लक्षात ठेवा, कारण की हा पुरस्कार जो आहे तो सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त हा पुरस्कार दिला जातो. सगळ्यात पहिलं आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, सुभाषचंद्र बोस आपडा या पुरस्कार सन्मान कोणाला करण्यात आलं तर कोणत्या संस्थेला? बघा, हा पर्सनल व्यक्तीला पण दिला तो आणि संस्थेला पण दिला तो. याचं उत्तर आहे Indian National Centre for Ocean Information सर्व्हिसला हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, आणि हा पुरस्कार भारत सरकार देतो. लक्षात ठेवा, पराक्रम दिवसानिमित्त Indian National Centre for Ocean Information सर्व्हिसेसची संस्थात्मक श्रेणीमध्ये सुभाष बोस चंद्र बोस आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार. आपडा म्हणजे शॉर्टकट आहे मित्रांनो, उत्तर काय? आपत्ती व्यवस्थापन पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये निवड झाली आहे. आपत्ती व्यवस्थापनात आहे ना आयकॉन्स अपवादात्मक योगदानाची दखल घेऊन हा सन्मान प्रदान करण्यात आला आहे. सुभाषचंद्र बोस यांच्या जयंती तेवीस जानेवारी रोजी भारत सरकारकडून हा पुरस्कार प्रदान केला जातो. ठीक आहे, अकरावा प्रश्न मित्रांनो, अलीकडेच कोणत्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी कवचम आपत्ती चेतावणी प्रणाली सुरू केली आहे? तर ते राज्य आहे केरळने सुरू केली आहे. केरळ राज्याने सुरू केलेलं आहे. बारावा प्रश्न मित्रांनो, अलीकडे कोणत्या राज्यातील बघल गावाला संसर्गजन्य घोषित करण्यात आले आहे? तर ते जम्मू काश्मीर राज्यामध्ये आहे. जम्मू काश्मीर राजौरी जिल्ह्यातील प्रशासनाने पंचेचाळीस दिवसात सतरा गूढ मृत्यूनंतर बादल गावाला कंटेनमेंट झोन म्हणून घोषित केले आहे, ज्यात तीन कुटुंबे प्रभावित आहेत. लक्षात ठेवा, हे जम्मू काश्मीरमध्ये आहे. पुढे तेरावा प्रश्न, भारताने अलीकडेच पहिल्या C S I R mega invention कॉम्प्लेक्सचे उद्घाटन कुठे केले आहे? तर ते मुंबईमध्ये केलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. चौदा प्रश्न, व्हर्जिन कोकोनट ऑइल ज्याला नुकताच जी I tag देण्यात आलेले आहे ते कोणत्या ठिकाणी संबंधित आहे? तर ते अंदमान निकाब निकोबारशी संबंधित आहे. पंधरावा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच बायसन लोकसंख्या पुनर्जीवित करण्यासाठी अभ्यास सुरू केला आहे? तर ते झारखंड राज्याने केला आहे. झारखंड राज्याची राजधानी रांची, मुख्यमंत्री हेमंत सोरेन, राज्यपाल संतोष गंगवार, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न सोळावा, अलीकडे कोणत्या देशाच्या औपचारिक पंतप्रधानाला चौदा वर्षाची शिक्षा झाली आहे? तर ते पाकिस्तानचे आहेत. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान, त्यांची पत्नी बुशरा बीबी यांना चौदा वर्ष इम्रान खानांना आणि सात वर्ष शिक्षा त्यांच्या मिसेसला देण्यात आलेली.
सतरावा प्रश्न, पॅरिस हवामान करारातून कोणत्या देशाने माघार घेतली आहे? तर लक्षात ठेवा, अमेरिका देशाने माघार घेतलेली आहे. आपण कालचा प्रश्न बघितला, अमेरिकाने डब्ल्यू एच ओ मध्ये सुद्धा मागे माघार घेतली आहे. ठीक आहे. वीस जानेवारी पंचवीस रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पॅरिस हवामान करारातून अमेरिकेने दुसऱ्यांदा माघार घेतल्याची घोषणा केली, ज्याचा देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय हवामान धोरणावर महत्त्वपूर्ण परिणाम झालेला आहे. ठीक आहे. उत्तर काय? उत्तर काय मित्रांनो? अमेरिका. ओके, ठीक आहे. मित्रांनो अठरावा, नुकतीच प्राचीन उमा महेश्वर घाट मूर्ती कोठे सापडली आहे? ती कर्नाटक राज्यात सापडली आहे. राजधानी आहे बंगळूर, मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि राज्यपाल आहे थावरचंद गेहलोत. ठीक आहे. एकोणीसावा प्रश्न कालचा होता, अलीकडे पाचव्यांदा विजय हजारे ट्रॉफी कोणी जिंकली आहे? तर ती कर्नाटकने जिंकली आहे आणि पराजय जर पाहिला गेला तो विदर्भाचा आहे. आणि आपल्यासाठी महत्वाचा प्रश्न की सत्यजित रे जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? ऑप्शन आहे चंदन सेन, अपर्णा सेन, सुरजित मुखर्जी, अंजन दत्त. यापैकी कोणतं उत्तर असेल आपण नक्की कमेंटमध्ये सांगावं मित्रांनो. आणि प्रत्येक प्रश्न आपल्याला महत्वाचा ताकदीचा आहे आणि प्रत्येक प्रश्न जर आपण अभ्यास केला तर नक्की आपल्याला परिपूर्ण फायदा होऊ शकतो. आणि मित्र हो, लक्षात असू दे, आपण उद्या दर संडेला रिव्हिजन लेक्चर घेतो, हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे. आज इथेच थांबू, उद्या याच टायमाला याच भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.